दिवाळीनिमित्त काल मी पुण्यावरून गावी निघाले. सुट्टीचे दिवस असल्याने भयंकर गर्दी होती. सगळ्या बस फुल होत्या, त्यामुळे एक पण बस थांबत नव्हती. पण मला फायनली एक तासाने एक बस मिळाली. त्यात पण बसायला जागा नव्हतीच, सो मी सातारपर्यंत उभारून आले. साताऱ्यातून बस बदलून पुढे जायचं म्हणून तिथे उतरले. भूक लागलेली, सो कॅन्टीनला गेले. कुपन घेतलं आणि वडापाव तयार व्हायची वाट बघितली. पाच मिनिटांनी गरमागरम वडापाव भेटला. तो पटपट खाऊन घेतला आणि कराडची बस पकडली. कराडमध्ये पोहोचल्यावर निम्मा प्रवास पार पडल्याने थोडंसं बरं वाटलं. लगेच पुढची बस पण भेटली, पण बाप रे बाप, विटा बसला काही गर्दी होती. त्यातून वाट काढत नशिबाने मला पहिलीच सीट मिळाली. कृष्णा नदीचं दृश्य पाहत कराडला बाय बाय केलं. विट्यातला पाऊस आणि माणसांची गर्दी बघून कधी एकदा घरी पोहोचते असं झालं होतं. भिवघाटवरती पप्पा येऊन थांबलेलेच होते. मग पटकन घरी निघाले. घरी पोहोचल्यावर अख्ख्या दिवसाचा थकवा निघून.